सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
नाशिकच्या येवला, नांदगाव, मनमाडमध्ये परतीच्या मुसळधार पावसाने झोडपले आहे. येवल्याच्या उत्तर पूर्व भागाला मुसळधार पावसाचा तडाखा बसला. येवला शहरातील सखल भागातील घरांमध्ये व दुकानांमध्ये पाणी शिरले आहे. शेतकऱ्यांसोबत व्यावसायिकांचे देखील लाखोचे नुकसान झाले आहे. व्यावसायिकांनी देखील नुकसान भरपाईची मागणी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मागील बऱ्याच दिवसापासून म्हणजे साधारण मे महिन्यापासून येवले तालुक्यात अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे. मे पासून तर आतापर्यंत जेव्हाही मोठे पाऊस झाले तेव्हा वारंवार आमच्या दुकानात पाणी आलेले आहे. आमच्या आतापर्यंत लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. याबाबत आम्ही प्रशासनाला वेळोवेळी कळवले आहे, पण कुठली ठोस उपाययोजना झालेली नाही. रस्त्याचं काम करण्यात आलं, ड्रेनेज पाईपलाईन टाकण्यात आल्या, पण करत छोट्या असल्यामुळे पाणी व्यवस्थित जात नाहीये आणि आधीपेक्षा जास्त पाणी आमच्या दुकानात येत आहे. वारंवार आम्हाला शासनाला विनंती करावी लागते की या पाण्याचा काहीतरी करा, पाण्याचा निचरा होईल, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही, कोणालाही नुकसान होणार नाही. आणि आपण जर मागे बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्या देखील पाण्याने वेढा घातला आहे. लोक तिथपर्यंत जाऊ शकत नाही आणि तसेच गिऱ्हाईकही आमच्या दुकानात येऊ शकत नाही. आमच्या आतापर्यंत अतोनात नुकसान झालेले आहे. तरी माननीय प्रशासनाला आमची विनंती आहे, तातडीने यासाठी काहीतरी उपाययोजना करावे आणि ठोस उपाययोजना करावे, जेणेकरून परत परत हे प्रॉब्लेम येणार नाही.
शेतकरी बांधवांनो, आपल्या पूर्व भागामध्ये परत एकदा अतिशय जोराचा मुसळधार पाऊस आलेला आहे. संध्याकाळी चार नंतर या पावसाला सुरुवात झाली आहे आणि सध्या आता साडेसहा वाजले तरी हा पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि हा पाऊस जो आहे याच्यामध्ये वादळ सुद्धा असल्यामुळे काही ठिकाणी मक्याचे पीक सुद्धा जमीनदोस्त झालेलं आहे. त्यामुळं सर्वांनी एकतर स्वतःची काळजी घ्यायची आहे. पीक तर आपलं नुकसान झालेलंच आहे, परंतु आपण सर्वांनी स्वतःची आणि मुक्या जनावरांची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपण आडोशाच्या ठिकाणी उभं राहायचं आहे आणि काही समस्या असल्यास त्वरित आपल्या आजूबाजूच्या मित्रांशी किंवा इतर संबंधितांशी ज्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट आहे, जे तातडीने मदतीला येऊ शकतील त्यांच्याशी संपर्क करावा असे मी आवाहन करतो.